शहर प्रमुखांचे पेन नगर परिषदेला निवेदन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पेन शहराचे सर्व पदाधिकारी यांनी विविध प्रश्न घेऊन शहर प्रमुख सुहास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज पेन नगर परिषदेला निवेदन देण्यात आलं. शहराचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी उपस्थित होत्या. शहरांमध्ये पाण्याचा प्रश्न मोठा गांभीर्याने उद्भवत आहे. पेन शहराला गढूळ पाणी प्यावं लागते. जर पाण्याचा प्रश्न सोडविला नाही तर पुढे शिवसेना आंदोलन करेल, असं पेन नगर परिषदेचे अधिकारी यांना सांगण्यात आलं. यावेळी शिवसेना शहर प्रमुख सुहास पाटील, महिला जिल्हा समन्वयक दीपश्री पोटफोडे, माजी शहर प्रमुख दीपक वर्तक, जीवन पाटील, बाळूसर, मुन्ना अकबारे, तुकाराम म्हात्रे, वैशाली समेल, हिना कागदी, युवासेना अधिकारी योगेश पाटील, नामदेव कमलाकर, मोकल याकूब शेख, शिवाजी म्हात्रे, विजय पाटील, राकेश पाटील, सुभाष वर्तक, नामभाई शिंदे व सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबा आहे ना, त्यांना तुम्ही पाण्याच्या टाकीवर गेले होते का? जुनी जुनी पाण्याची टाकी
कधी पाण्याच्या टाकीवर गेलात का? एक मिनिट, देशमुखला आपण बोलूया दोन मिनिटं.
बोलवा ना, देशमुखला बोलवा, अजून कोणाला बोलवा. मी त्या
आता कुठे जायचं?
नगर अभियंता
कोणाकडे जाऊया?
नाही, या विचारू विचारू
विचारूया, विचारूया. या या.
नगर अभियंता पाणी पुरवठा. छत्रपती शिवाजी महाराज की ठाकरे यांचा
सीओनच्या ह्याच्यानंतरचा चार्ज कोणाकडे आहे?
अधीक्षक अधीक्षक आ- हे कोण आहे?
अधीक्षक मग ते नाही येतात का?
फोन करून बोलवा.
आम्ही सीओना फोन करून सांगितलं होतं ऑलरेडी आम्ही येणार म्हणून.
त्यांनाच नाही माहिती.
आज नगरपालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पेन शहराचे सर्व पदाधिकारी आहेत. आपल्यासमोर सुहास पाटील आहेत, पेन शहर प्रमुख. अ, पाटील साहेब, आज तुम्ही जे नगरपालिकेला जे अ, निवेदन दिलं ते कशाबद्दल होतं ना, त्याबद्दल काय सांगाल?
जय महाराष्ट्र.
आम्ही तारीख सव्वीस तारखेला आम्ही घरी बसलो होतो. आम्ही सहज म्हणून पाण्याची बाटली घेतली, नलाची बाटली, नलामधून येणाऱ्या पाण्याची. ते पाणी बघून हे पिण्याचे पाणी आहे की गटाराचे आहे हे आम्हाला पहिलं वाटलं. आम्ही तसेच चार कार्यकर्ते आमचे शहरातले घेऊन पाण्याच्या टाकीवर गेलो. पाण्याच्या टाकीवर गेले असता तिथं भयान परिस्थिती आहे. भयान म्हणजे काय, पहिलं म्हणजे जाता पहिले जाताना प्रवेशद्वार नाही आहे, प्रवेशद्वार चोरीला गेलेला आहे. पुढं गेलो तर पाण्याची साठवणूक टाकी आहे, साठवणूक टाकी मोडकळीस आलेली आहे आणि त्याच्यात पा साठव पाणी साठवणूक करतात अजून. त्याच्या पुढं गेलो तर चालायला जागा नाही, एवढं डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप आलेलं आहे. पूर्ण ग डम्पिंग ग्राउंड म्हणजे तिथं नाक धरून जायला लागतोय, अशी परिस्थिती पाण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत असं होतंय. त्या- त्याच्या पुढं गेलो तर आम्हाला संपूर्ण परिसरात पत्ते, दारूच्या बाटल्या आणि इतर साहित्य दिसले, गुटखा बिटका हे सर सर्व तिथं सर्रास चालतोय. दोन्ही प्रवेशद्वार नाही आहे. पाण्याच्या टाकीच्या इथे गेलो असता तिथे फक्त एवढ्या पेन शहराला पाणी पुरवठा होतोय, पण फक्त एक कर्मचारी तिथं होता आणि तो एक कर्मचारी एवढ्या शहराला पाणी पुरवठा करू शकतो का? नाही करू शकत. त्याला विचारले असता त्याला आम्ही प्रश्न केला की हा पाणी तू पिऊ शकतो का? पाण्यात तो कर्मचारी म्हणजे ठेक्यावर होता, चार हजार पाच हजार पगार असेल, पण तो सुद्धा म्हणाला की हा आम्ही पाणी पित नाही, आम्ही जारचा पाणी पितो, पन्नास रुपये भरून आम्ही जार आणतो. अशी पुढं गेलो असता जिथं फिल्टर पाणी होतं तिथं ॲक्च्युली फिल्टर होतच नाही, सर्व गेट बीट सगळे बंद आहेत आणि पाणी जो येतोय रायझिंग पाय पाईपमधून तो तसाच्या तसा आपल्या शहरामध्ये पोहोच करतात, म्हणजे कुठेही फिल्टर होत नाही, पावडर किंवा आलम हे टाकत नाही, अशी परिस्थिती आहे.
आज जे तुम्ही जे आलात त्याबद्दल जिथे जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं?
प्रथम म्हणजे आम्ही शिवोना सांगितलं होतं, शिवोना सांगून की आम्ही येणार आहोत. शिव म्हणाले आम्ही अलिबागला जाणार आहोत. इथं आलो, ओ एस म्हणतं अर्ज घेतील, पण ओ एस एक तास लेट आले. त्यांनी जे घेतलं हे आणि थातूर मातूर हे दिलं, आम्ही बघू आम्ही करू. जर हा पाणी शुद्ध मिळाला नाही तर आपण शिवसेनेमार्फत सर्व पेनमध्ये बॅनर लावू आणि सांगू की पाणी जोपर्यंत शुद्ध मिळत नाही तोपर्यंत कोणी नळपट्टी भरायची नाही.
याच्यानंतर जर ह्या गोष्टी पूर गोष्टीची पूर्तता जर झाली नाही तर आपल्याकडून कशा पद्धतीने हे केलं जाईल?
जर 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 शहरात पाणी पुरवठा स्वच्छ झाला नाही तर पहिले म्हणजे आपण मनुष्यवधाचा गुन्हा हा पहिला आपण शिववर करणार. त्याच्यानंतर आपण सर्व अख्ख्या तालुक्याचा आंदोलन करू की ह्या पाणी स्वच्छ मिळत नाही म्हणून.
ओके साहेब, धन्यवाद.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.